नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीतील कांदा या शेतमालाचे बाजारभाव. तर पहिली जी बाजार समिती आहे इथे कळवण, कांदा बाजारभाव कळवण इथे बघू शकता. बाजार समिती कळवण इथे वीस हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक होती. पंचवीसशे रुपये कमीत कमी दर ते छप्पनशे रुपये जास्तीत जास्त दर इथे कांदा या शेतमालाला भेटला. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी ते वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. कांदा बाजारभाव सोलापूर इथे बघू शकता. बाजार समिती सोलापूर इथे सोळा हजार दोनशे पन्नास क्विंटलची आवक होती. पाचशे रुपये कमीत कमी दर आणि पाच हजार सातशे रुपये इथे उत्तम क्वालिटीच्या कांद्याला इथे दर भेटला. मुंबई इथे पंधरा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटलची आवक होती. चार हजार दोनशे रुपये ते बावनशे रुपये या रेंजमध्ये कांद्याला भाव भेटला. कांदा बाजारभाव पुणे, बाजार समिती पुणे इथे नऊ हजार सातशे सहा क्विंटलची आवक होती. छत्तीसशे रुपये कमीत कमी दर ते पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव सटाणा इथे बघू शकता. बाजार समिती सटाणा इथे आठ हजार सातशे पंच्याण्णव क्विंटलचा आवक होता. नऊशे रुपये कमीत कमी दर ते एकावन्नशे दहा रुपये उत्तम क्वालिटीच्या कांद्याला इथे दर भेट भेटला. कांदा बाजारभाव पिंपळगाव वसवंत, बाजार समिती पिंपळगाव वसवंत इथे आठ हजार शंभर क्विंटलची आवक होती. पंचवीसशे रुपये कमीत कमी दर ते बा बावनशे बावन्न रुपये जास्तीत जास्त दर इथे कांदा या शेतमालाला भेटला. कांदा बाजारभाव नामपूर करंजाळ इथे बघू शकता. बाजार समिती नामपूर करंजाळ इथे चार हजार आठशे बारा क्विंटलचा आवक होता. बावीसशे रुपये कमीत कमी दर ते पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे कांदा या शेतमालाला भेटला. कांदा बाजारभाव लासलगाव, बाजार समिती लासलगाव इथे चार हजार चारशे नव्वद क्विंटलचा आवक होता. कमीत कमी दर तीन हजार सातशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे चार हजार नऊशे दोन रुपये एवढा भेटला. कांदा बाजारभाव लासलगाव निफाड, बाजार समिती लासलगाव निफाड इथे चार हजार चारशे तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर इथे पाच हजार शंभर रुपये एवढा होता. कांदा बाजारभाव देवळा, बाजार समिती देवळा इथे चार हजार एकशे तीस क्विंटलची आवक होती. पंधराशे रुपये कमीत एक हजार पाचशे रुपये कमीत कमी दर ते चार हजार नऊशे तीस रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव नामपूर तर इथे बघू शकता तीन हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची आवक होती. दोन हजार रुपये कमीत कमी दर ते पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे कांदा या शेतमालाला भेटला. येवला इथे बत्तीसशे क्विंटलची आवक होती. पंधराशे ते पाच हजार रुपये या दरम्यान कांदा खपला. राहुरी बांबोरी इथे तीन हजार एकशे बत्तीस क्विंटलची आवक होती. हजार रुपये कमीत कमी आणि पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. तर मित्रांनो, ज्या उर्वरित बाजार समिती आहे तर त्या बाजार समितीचे बाजारभाव मी आपल्या व्हॉट्सॲप चॅनलवरती अपडेट करून ठेवत असतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही जॉईन चॅनल जे आहे ते जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तिथून ज्या उरलेल्या बाजार समिती आहे त्यांचे रेंज माहिती पडेल. धन्यवाद.